नमस्कार. नातेवाईकांनी आणलेला कप केकमधून मुलांना झाली विषबाधा. cake खाल्लेल्या दोनही मुलांचा मृत्यू. बालकाचा दफन केलेला मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी काढला बाहेर. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. मुरगुड चिमगाव तालुका कागल येथील रणजित अंगज यांचा मुलगा श्रियांश वय 4 व मुलगी काव्या वय 7 यांना नातेवाईकांनी सोमवारी 2 तारखेला खायला कप cake आणला होता. त्यावेळी मुलांनी तो cake खाल्ला. त्यानंतर दोन्ही मुलांच्या पोटात दुखून उलट्या सुरू झाल्या. त्यावेळी त्या दोघांच्यावरही प्रथमोपचार करण्यात आले होते, परंतु तरीही त्या दोघांना पुन्हा तसाच त्रास सुरू राहिला. त्यांच्या प्रकृतीमध्ये काहीच सुधारणा होत नव्हती. त्यानंतर मंगळवारी सकाळी श्रियांशचा मृत्यू झाला. दरम्यान गंभीर असलेल्या काव्याला कोल्हापूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तिचाही उपचार सुरू असतानाच सायंकाळच्या वेळी तिचाही मृत्यू झाला. श्रेयांश अंगज याचा मृतदेह बुधवारी उत्तरीय तपासणीसाठी पोलिसांनी दफनभूमीतून बाहेर काढला. यावेळी अन्न व औषध प्रशासन, भेसळ प्रतिबंधक व आरोग्य विभाग यांनी आवश्यक ते नमुने तपासणीसाठी घेतले. त्यानंतर पथकाने ज्या दुकानातून नातेवाईकांनी cake खरेदी केला त्या ठिकाणी सुद्धा तपासणी केली. तसेच अंगज कुटुंबियांच्या घरी जाऊन खाद्यपदार्थांचेही नमुने तपासणीसाठी घेतले असून हे नमुने पुण्याच्या प्रयोगशाळेत पाठवण्यात येणार आहेत. या दोन्ही मुलांच्या मृत्यूने पंचक्रोशीत हळहळ व्यक्त होत असून कुटुंबियांना जोराचा धक्का बसला आहे.